Thane Loksabha मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला, पण याच शिवसेनेत आता फूट पडली आहे. अशात मुख्यमंत्री Eknath Shinde जिथून येतात तो मतदारसंघ म्हणजे ठाणे आणि या ठाण्यातून महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरेंना ही जागा देण्यात आली आहे. तर राजन विचारे जे विद्यमान खासदार आहेत त्यांनाच महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली आहे. तर महायुतीकडून अजूनही शिवसेना शिंदे गट आणि भाजपात रस्सीखेच सुरू असल्याची चर्चा होती, पण आता ही जागा शिंदेंना मिळणार असल्याचं बोललं जात आहे आणि त्यातच त्यांचा ठाण्याचा उमेदवारही ठरल्याचं कळतंय. ते उमेदवार म्हणजे प्रताप सरनाईक. आता रवींद्र फाटक नाही, नरेश म्हस्के नाही, तर थेट सरनाईकांचं नाव कसं आलं तेच समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. ठाणे लोकसभा मतदारसंघातली लढत जवळजवळ निश्चित झाली आहे. म्हणजे शिवसेना विरुद्ध शिवसेना, ठाकरे विरुद्ध शिंदे अशी लढत होणार असल्याची चर्चा आहे. शिंदेकडून आता प्रताप सरनाईक यांचं नाव चर्चेत आहे. तर राजकीय वर्तुळात अशीही चर्चा आहे की प्रताप सरनाईक हे स्वयंघोषित उमेदवार आहेत. त्यामुळे आता याआधी चर्चेत नसतानाही प्रताप सरनाईकांच्या नावाची आता चर्चा का होते? ते म्हणजे प्रताप सरनाईक यांनी पोलीस आयुक्तांना लिहिलेलं हे पत्र. या पत्रात प्रताप सरनाईकांनी म्हटलंय, लोकसभा निवडणूक 2024च्या उमेदवारीकरता अर्ज दाखल करणार असून माझ्या विरुद्ध वसई विरार मीरा भाईंदर कार्यक्षेत्रात गुन्हे दाखल आहेत का, त्याबाबत माहिती मिळणे आवश्यक आहे. तरी आपण माझ्या विरुद्धच्या दाखल गुन्ह्यांची माहिती देण्याची कृपा करावी ही नम्र विनंती. हे आहे प्रताप सरनाईकांचं पत्र आणि ते लिहिलंय त्यांनी पोलीस आयुक्तांना. त्यामुळे या पत्रामुळेच प्रताप सरनाईक यांचं नाव ठाणे लोकसभा मतदारसंघात आता चर्चेत आलंय. प्रताप सरनाईक यांच्या आधी शिंदे गटाकडून रवींद्र फाटक आणि ठाण्याचे माजी महापौर नरेश म्हस्के यांचं नाव सुद्धा चर्चेत होतं. पण प्रताप सरनाईकांच्या पोलिसांसोबतच्या या पत्रव्यवहारामुळे ते शिंदेंचे लोकसभेचे शिलेदार असतील अशी चर्चा आहे. आपण आता जसं प्रताप सरनाईक यांच्याबद्दल बोललो, ते ज्या ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात येऊ शकतात त्या ठाणे लोकसभा मतदारसंघाचा इतिहास सुद्धा पाहूयात. आता जर ठाणे लोकसभा मतदारसंघाचा इतिहास सांगायचा झाला तर सुरुवातीला काँग्रेस नेत्यांना संसदेत पाठवणारा हा मतदारसंघ हळूहळू जनता पक्ष आणि भाजपचा बालेकिल्ला झाला. एकेकाळी रामभाऊ म्हाळगींनी सुद्धा याच मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. त्यानंतर 1996 पर्यंत ठाण्यावर भाजपचा भगवा फडकलाय. पण 1996 साली भाजपच्या ताब्यात असलेला ठाणे लोकसभा मतदारसंघ शिवसेनेनं काबीज केला. यावेळी आनंद दिघेंनी योग्य डाव साधला आणि जागा वाटपाच्या चर्चेसाठी मातोश्रीवर आलेल्या प्रमोद महाजनांची बोलतीच बंद केली. त्यावेळी ठाणे शिवसेनेकडे आला. तो 2009 सालचा एक अपवाद वगळता आजपर्यंत ठाण्यावर कायम शिवसेनेचाच भगवा फडकलाय. पण यंदा ठाणे लोकसभा मतदारसंघात निवडणूक शिवसेना विरुद्ध शिवसेना यांच्यातच होणार आहे. याचं कारण म्हणजे शिवसेनेत पडलेली फूट.
ठाकरेंनी विद्यमान खासदार राजन विचारेंना पुन्हा लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय, तर शिंदेकडून प्रताप सरनाईक निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा आहे. आता प्रताप सरनाईक यांचा राजकीय प्रवास समजून घेऊयात. 1997 साली प्रताप सरनाईकांचा राजकारणात प्रवेश झाला. त्याच साली ते राष्ट्रवादीकडून पहिल्यांदा नगरसेवक झाले. त्यानंतर सलग 2 वेळा ते ठाणे महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून गेले. 2008 साली त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला रामराम करत शिवसेनेत प्रवेश केला. 2009 साली ठाण्यातल्या ओवळा माजिवडा या मतदारसंघातून ते आमदार झाले. पुढे याच मतदारसंघातून 2009, 2014 आणि 2019 साली म्हणजे सलग 3 वेळा ते विधानसभेत आमदार म्हणून निवडून गेले. खरं तर प्रताप सरनाईकांना आता मंत्रिपदाची आशा होती आणि मध्यंतरीच्या काळात महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा सत्तेत होतं आणि शिवसेनेत फूट पडली नव्हती त्यावेळी खरं तर प्रताप सरनाईक हे ईडीच्या रडारवर सुद्धा आले होते. त्यावेळी जवळपास कोट्यवधींची संपत्ती ईडीनं त्यांची जप्त केली होती आणि ईडीच्या या कारवाईला वैतागलेल्या प्रताप सरनाईकांनी त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना पत्र सुद्धा लिहिलं होतं आणि या पत्राची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा सुद्धा झाली होती. आणि त्यावेळी तपास यंत्रणांच्याच कारवाईला वैतागून सरनाईकांनी पुन्हा एकदा भाजपशी घरोबा करण्यासंदर्भात ठाकरेंना विचार करण्याचा सल्ला पत्रातून दिला होता अशी चर्चा होती. तरी प्रताप सरनाईक ज्या ठाण्यातून लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची चर्चा आहे तिथल्या विधानसभा मतदारसंघ निहाय जर आपण पक्षीय बलाबल समजून घ्यायचं झालं तर ते कसं आहे तेही पाहूयात. मीरा भाईंदरमधून भाजपच्या गीता जैन आमदार आहेत. कोपरी पाचपाखाडीमधून Eknath Shinde स्वतः आमदार आहेत. ओवळा माजीवडा परिसरातून प्रताप सरनाईक स्वतः शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. ठाणे शहर परिसरातून संजय केळकर हे भाजपचे आमदार आहेत. ऐरोलीतून गणेश नाईक भाजपच्या निवडणूक चिन्हावर लढले होते आणि ते आमदार आहेत. बेलापूरमधून भाजपच्याच मंदा म्हात्रे आमदार आहेत. त्यामुळे खरं तर आपण विधानसभा मतदारसंघनिहाय पाहिलं तर इथे महायुतीचं आणि शिंदेंचं प्राबल्य जास्त असल्याचं दिसून येत आहे. पण ठाणे मतदारसंघ जर आपण पाहायचा झाला तर सांगली जसा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, काँग्रेसचा जसा पारंपरिक मतदारसंघ राहिलाय, तसाच ठाणे हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ राहिलाय आणि तो कायम शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. ठाणे लोकसभा मतदारसंघात सध्या ठाकरे गटाचं वर्चस्व असल्याचं बोललं जातं, कारण राजन विचारे जे इथून विद्यमान खासदार आहेत त्यांना एकतर महाविकास आघाडीनं आणि ठाकरेंनी पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय आणि दुसरी गोष्ट ते आता ठाकरेंसोबत आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेंनी ज्यावेळी बंडखोरी केली त्यावेळी राजन विचारेंनी मात्र ठाकरेंची साथ सोडलेली नाहीये आणि एकनाथ शिंदेंप्रमाणेच राजन विचारेंचे गुरु सुद्धा आनंद दिघेच आहेत. म्हणजे आनंद दिघे यांचे राजन विचारे एक हात आणि Eknath Shinde दुसरा हात अशी चर्चा असायची. त्यामुळे विचारेंचंही ठाण्यात चांगलं नाव आणि वर्चस्व आहे. तर शिंदेंबाबत सांगायचं झालं तर सुरुवातीला शिंदेंना कल्याणच्या बदल्यात ठाणे मिळेल अशी चर्चा होती. पण आता कल्याण आणि ठाणे या दोन्ही जागा महायुतीत शिंदेंना मिळणार असल्याचं निश्चित झाल्याचं कळतंय. अशातच ठाण्यात शिंदेंकडून तीन नावं चर्चेत होती. पहिलं नाव म्हणजे नरेश म्हस्के, दुसरं नाव म्हणजे रवींद्र फाटक आणि तिसरं नाव म्हणजे प्रताप सरनाईक. तरी प्रताप सरनाईकांना अजूनही अधिकृत लोकसभा उमेदवारी घोषित झालेली नाहीये. त्यामुळे शिंदे सरनाईकांना उमेदवारी देतील की म्हस्के वा फाटक यांच्यापैकी एकाचा विचार करतील? आपल्याला काय वाटतंय? आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.